शिवराज दिवटे या युवकाला ज्या पद्धतीने अमानुष अशी मारहाण झाली त्यामुळं त्या असह्य वेदना त्याला होत आहेत, त्याच प्रकारच्या वेदना beed जिल्ह्याला होत आहेत, महाराष्ट्राला होत आहेत. आता उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार हे उद्या बीडमध्ये येत आहेत. अर्थात त्यांचा पूर्वनियोजित दौरा आहे. जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे. अंबाजोगाईला शासकीय रुग्णालयामध्ये ते जाणार आहेत आणि शिवराज दिवटे या जखमी युवकाला ते भेटू शकतात. आता या अजितदादा पवारांनी फारच मनावर घेतलं. जसं संतोष देशमुख प्रकरण अंगाशी आलं, हत्या प्रकरण या शासनाच्या अंगाशी आलं, गळ्यापर्यंत आलं, मग त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं ठरवलं की beed जिल्ह्यामधली गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढायची, अराजक थांबवायचं. त्यांनी काय पावलं उचलली, हे पोलीस खातं ज्या पद्धतीने सध्या काम करत आहे, पोलीस अधीक्षक बदललेला आहे, परंतु पोलीस काय करत आहेत, परळीचे पोलीस काय करत आहेत, beed जिल्ह्यातल्या इतर ठिकाणचे पोलीस काय करत आहेत आणि ह्या ज्या काही घटना घडत आहेत व्यवस्थितपणे बिनदिक्कतपणे मारहाण करायची, रिंगण करायचं, त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि तो टाकायचा आणि पुन्हा शेखी मिरवायची की बघा कसा आम्ही धडा शिकवलेला. आता अजित पवार उद्या beed जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्ती केंद्राची घोषणा करणार का, हा प्रश्न आहे. कारण हे जे मारहाण करणारे काही अल्पवयीन आहेत त्याच्यामध्ये, हे सगळे नशेच्या आहारी गेलेले आहेत. आणि मग beed जिल्ह्यातलं मूळ जे आहे गुन्हेगारीचं आहे ते आहे बेरोजगारी. तशी महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे. मग ती बेरोजगारी नष्ट करण्यासाठी दोन एप्रिलला अजित पवारांनी घोषणा केली होती. ती घोषणा काय होती की सी I I T हे स्थापन करायचं. आता सी I I T म्हणजे काय? Centre for Invention, Innovation, Incubation and Training. मग टाटा कंपनीने ते ऐकलं, एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली कंपनीने, टाटा कंपनीने, आणि ते सेंटर आता लवकर सुरू होईल. आता या सेंटर बरोबर अजित पवार हे व्यसनमुक्ती केंद्र देखील स्थापन करण्याची घोषणा करू शकतात, कारण त्यांनी मनावर घेतलेलं आहे खूप की आता गुन्हेगारीची पाळंमुळं नष्ट करायची आणि गुन्हेगारी प्रवृत्ती ज्या मनातून निर्माण होते, ज्या नशेतून निर्माण होते आणि असं अघोरी कृत्य केलं जातं ते थांबवायचं म्हणून ते उद्या ती घोषणा करू शकतात. मग आता सगळे जे नेते आहेत, हे नेते या घटनेवर बोलायला लागलेले आहेत. आता सामाजिक नेते जे आहेत manojjarangepatil यांनी थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जबाबदार धरलेला आहे आणि आम्ही जर नायनाट करायचं ठरवलं तर एक दिवस देखील लागणार नाही अशा प्रकारचं भडक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. ही वेळ त्यांच्यावर का आली याचा देखील विचार केला गेला पाहिजे. नवनीत कावत पोलीस अधीक्षक यांनी सांगितलेले की याला जातीय रंग देऊ नका आणि त्याप्रमाणे हे प्रत्येकाने त्याची काळजी घेतली पाहिजे की जातीय रंग द्यायचा नाही, दिला गेला नाही पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. परंतु एकमेकाचे पंख छाटायचे, आपल्या विरुद्ध कुणी नेतृत्व जर उभं राहिलं तर आपल्याला त्रास होणार आहे सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे पर्यायी नेतृत्व कसं निर्माण करायचं, घटना काय घडलेली आहे, रोष काय व्यक्त होतोय, वेदना कशा प्रकारे ठसठसतीये याचा काही विचार करायचा नाही, करायचं ते फक्त राजकारण. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली त्या हत्येमुळं महाराष्ट्र हादरून गेला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गांभीर्याने दखल घेतली. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये ते निवेदन केलं होतं ते त्यांनी लक्षात घेतलं. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की धस, तुमचा प्रत्येक प्रश्न आम्ही धसासला. मग आता आज जे काही घडतंय, सुरेश धस हे देखील काय आता ते पर्यायी नेतृत्व म्हणून उभं केलेलं आहे वगैरे, हा हे सगळं सोडा, किंवा त्यांचं dhananjaymunde आणि pankjamunde यांच्या काय विरोधात राजकारण आहे हेही बाजूला ठेवा. त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे की नशा, प्रत्येक बाबतीतली नशा ही त्या पोरांना चटक लागलेली आहे. कोणतं औषध घ्यायचंय, पंक्चर काढायचं औषध त्या ब्रेडमध्ये लावायचंय का दुसरे काही अजून बाम लावाय बाम त्या ब्रेडवर लावायचे का अफीमची गोळी द्यायची आहे, कुत्ता गोळी द्यायची आहे, काय करायचंय? मग हे जे नशेखोर जे सगळे निर्माण झालेले आहेत, हे युवक जे आहेत यांना नशेमध्ये टाकलंय कुणी? प्रश्न आहे त्या मुळाशी कधी जाणार? प्रश्न हा आहे, गुन्हा प्रवृत्त करणार गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा प्रवृत्त करणारा अधिक दोषी असतो असं फक्त म्हणून चालणार नाही.
मग आता काय पंटर, तुला तुझा वाढदिवस साजरा करायचा काय, हे पाच हजार रुपये घे, बॅनर लाव, तुझ्या पाच पंचवीस पोरांचे काय फोटो त्याच्यामध्ये टाक, तुझा मस्त असा रिव्हॉल्वर हातात घेतलेला फोटो त्याच्यावर छाप, बिंदास्त छाप आणि चांगला तुझा बर्थडे सेलिब्रेट कर, सोशल मीडियामध्ये टाक, बिंदास्त कर. आता त्या ज्या हे जे आरोपी पकडले गेलेले आहेत त्याच्यामध्ये म्हणे दोन अल्पवयीन आहेत आणि काय योगायोग असतो बघा, वाल्मिक कराड आणि dhananjaymunde यांच्या सोबत या मारहाण करणाऱ्यांपैकी एकाचा फोटो झळकलेला आहे, सोशल मीडियामध्ये तो फिरतोय. हे दुर्दैव आहे. मग आपण कुणाला पोचतोय, काय करतोय, कुणाला कोणत्या नादी लावतोय? आता अजित पवार परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये येऊन बोलून गेले की तुम्ही एक तर ठरवा, कार्यकर्ता व्हायचंय की कंत्राटदार व्हायचं. एक वेळ कंत्राटदारी द्या त्यांना, परंतु त्यांच्या हातात रिव्हॉल्वर द्या, त्यांना व्यसनाच्या याला प्रवृत्त करा, तिथं भाषण करा, तिथं उद्बोधन करा, तिथं काउन्सिलिंग करा. आपल्याला शेरोशायरी फार छान पद्धतीने जमते. मग काय संस्कार झाले पाहिजेत, कशा प्रकारचे संस्कार झाले पाहिजेत हे सांगणार कोण, हा मूळ प्रश्न आहे. मग त्याच्यात विशिष्टच नेता जबाबदार आहे का, विशिष्ट समाजाचाच नेता? तर अजिबात नाही. कोणत्या समाजाचा नेता आहे किंवा कोणत्या समाजाचे गुन्हेगार आहे याला काहीही महत्व नाही. आणि विशेषतः ज्या beed जिल्ह्यामध्ये एवढी मोठी आध्यात्मिक परंपरा आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन जातात हरिनाम सप्ताहाला, ते मागच्या महिन्यामध्ये ते येऊन गेलेले, म्हणजे तिथं ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्याच त्याच वेळेला हरिनाम सप्ताह चालू असतानाच त्या जलालपूरला ते काय भांडण होतं. मग ही जी टोळी आहे मारहाण करणारी, तिथं ते पाहतात की त्या मारहाण तिथं जे भांडण झालेलं आहे त्या भांडणामध्ये जो एक समोर दिसला होता हा शिवराज दिवटे होता, याला उचला, याला बाहेर नेलं त्याला, म्हणजे जिथं निर्मनुष्य असं ठिकाण त्या डोंगरा त्या टेकडीवर नेलं, मारहाण सुरू झाली. त्या ठिकाणी जे जवळपास ते मंगल कार्यालय होतं, त्या मंगल कार्यालयातले वराडी माणसं आले, त्याच्यामुळे त्या पोराचा जीव वाचला, नाही तर काय झालं असतं महाराष्ट्रामध्ये, काय झालं असतं याचा नुसता विचार करा.
हे आणि कसं आहे, प्रेतावरचं म्हणजे त्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी सगळे राजकारणातले गिधाडं तर बसलेले असतातच. मग यांनी त्याच्यावर टीका करायची, त्यांनी त्याच्यावर टीका करायची, पण हे थांबणार कोणी? मग पुन्हा असं वर म्हणायचं आहे की beed beed beed. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावामध्ये अशा अशा प्रकारचं चित्र आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगार तरुण जो आहे तो नशेच्या आहारी गेलेला आहे. मग अशा जथ्याला पकडायचं, त्यांचं टोळकं तयार करायचं, निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना वापरून घ्यायचं, पुन्हा फेकून द्यायचं. तुम्ही काही काळजी करू नका, निवडणुकीच्या काळामध्ये तुमची गाडी पकडली काय मी फोन करतो, रिव्हॉल्वर पकडलं काय मी फोन करतो, अमुक झालं काय मी फोन करतो. याच्यामुळं यांची जी कॉन्फिडन्स लेवल जी आहे या मुलांची ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली. आणि त्यामुळं हे सगळं जे त्यांचं जे धाडस होतं की व्हिडिओ काढायचा, ते कुठल्या ते संतोष देशमुखांच्या याच्यात पण ते कुठला मार्कोपंथी काय तो ते जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर ते टाकले गेले. इतक्या पद्धतीने ते इतक्या वर्षांपासून चालू आहे, वीस वर्षांपासून ते चालू आहे. मग लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी जे काही तिथं सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, साडगाठ गाडण्या प्रयत्न केला, त्याचं काय झालं? भगवान गडावर ते जायचे. हे सगळे भगवान गड आहे, नारायणगड आहे, गहिनीनाथ गड आहे, ह्या सगळ्या गडावरून काय संदेश दिला जातोय आध्यात्मिक दृष्टिकोनातून, तो तो लक्षात घ्या. हे आमदार खासदारांनी यांना सांगायला नको का? असं घडलं की पुन्हा भाषण द्यायला रिकाम आहे. एरवी पाच वर्ष जे आहे तुमच्या हातामध्ये त्याचं काय? मग आता विकास केला पाहिजे. आता अंबाजोगाईला ते भेट देणार आहे, ते त्र्याहत्तर पॉईंट सदोतीस लाख म्हणजे ते त्र्याहत्तर कोटी सदोतीस लाख रुपयाचा घोटाळा झालेला आहे. ते अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये सुरेश धस यांनी उचललेला आहे. अशा प्रकारचे प्रकरण विकास करायचा ना, मग त्याची निष्पक्ष चौकशी केली झाली, दोषींना शिक्षा झाली पाहिजे. मग हे शासन कसं कडक आहे, हे भ्रष्टाचारी असो गुन्हेगारी असो कुणालाच माफ करत नाही, इतकं कडक शासन आहे. याचा धाक त्या युवकांना बसवणार कोण? आणि असे अनेक युवक त्या परळी तालुक्यामध्ये आहेत, त्या पट्ट्यामध्ये आहेत, त्यांचं उद्बोधन प्रबोधन करायची जबाबदारी घ्यायची कोणी? म्हणजे सप्ताह होतात, अमुक होतात, तिथेही जाऊन राजकारण करायचं, अमक्याचं विशिष्ट याचं नाव घ्यायचं, त्याचं नाव घ्यायचं नाही, त्याला गोंजारायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. आणि मग कसा जातीय विद्वेष हा पसरणार नाही याची जबाबदारी जशी सामाजिक नेत्यांची आहे तर राजकारण्यांची अगदी त्याच्या शंभर पट जबाबदारी आहे. पण ते किती पाळतात हा खरा प्रश्न.
त्यामुळे ही जी गुन्हेगारी आहे, म्हणजे समजा धिंड काढायची ठरवली तर ती नेमकी कुणाची काढली पाहिजे, इतक्या पद्धतीने लोक आता संतापलेले आहेत. आणि त्याचा विचार महाराष्ट्रातलं नेतृत्व कधी करणार, सगळ्याच पक्षांचं, त्याच्यामध्ये असं डावं सत्ताधारी विरोधक वगैरे असं करून चालणार नाही, सगळेच जण ते कधी करणार हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.